जिल्हा परिषद, पंचायत समित्यांसह इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांआधीच शिवसेना आणि भाजपमधला वाद चव्हाट्यावर आलाय. भारतीय जनता पक्ष स्वबळावर लढणार असल्याची घोषणा भाजपचे साताऱ्याचे जिल्हाध्यक्ष Dhairyashil Kadam यांनी पत्रकार परिषदेत केली आहे. नेमकं काय म्हणाले Dhairyashil Kadam पाहूयात.
ते वरिष्ठांचा आदेश येईल त्या पद्धतीने काम केलं.
आता ते घरकुल मंजूर झाले.
सांगितलंय स्वबळावर लढा, हे तुम्ही सांगताय.
satara जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी, satara जिल्हा भारतीय जनता पार्टी स्वबळावर इलेक्शन लढत.
नाही, काय काय माहिती का त्या दिवशी पण ती?
Dhairyashil Kadam यांच्या घोषणेनंतर आता शिंदेंच्या शिवसेनेचे मंत्री shambhuraj desai यांनी प्रतिक्रिया दिली. shambhuraj desai नेमकं काय म्हणालेत तेही ऐकूयात.
भाजपनं आज एक पत्रकार परिषद घेतली आणि यामध्ये स्थानिक पत्रकार परिषद होती, यामध्ये स्वबळावर लढण्याचा नारा दिला स्थानिक स्वराज्य.
नाही, मला माहित नाही त्यांची कुठं पत्रकार स्थानिक झाली परिषद त्यांनी घेतली असेल.
जिल्हाध्यक्ष.
हा निर्णय महाराष्ट्र प्रदेशवरती होतो. आणि हे बघा, त्यांनी जर पत्रकार परिषद घेतली असेल, त्यांची स्वबळाची मी ऐकलेली नाही, तुमच्या म्हणण्यावर विश्वास ठेवून मी बोलतोय, नाहीतर परत तुम्ही म्हणाल की शंभूराजे असं म्हणाले. आम्ही मी स्वतः माझं मत व्यक्त केलं होतं की महायुती म्हणून लढावं असं आमचं मत आहे. आमची महायुतीतनं लढायची तयारी आहे. पण जर समजा तुम्ही आता म्हणताय तसं काही स्थानिक पत्रकार परिषद जिल्हा स्तरावर घेतली असेल आणि जिल्हा स्तरावर त्यांना महायुती करायची नसेल, त्यांची इच्छा नसेल तर काय आमची बळजबरी नाही. आम्ही काय बळजबरी होऊन कोणाच्या मागे लागणार नाही. पण त्यांनी जर हे वक्तव्य केलं असेल तर मी हे सांगतोय तुम्हाला, नाही तर उद्या तुम्ही पुन्हा तोडून मोडून दाखवाल की शंभूराजे म्हणले आमची काय बळजबरीची इच्छा नाही म्हणून. ते जर म्हणले असतील तर त्यांची जशी तयारी असेल तशी आमचीही तयारी आहे.
निवडणुकांमध्ये आता नेमकं काय होईल ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. इम्तियाज जलीलसोबत Mumbai Tak ब्युरो रिपोर्ट.